बघा, 7 मीटर तळाची त्रिज्या आणि 24 मीटर उंची असलेल्या शंक्वाकृती तंबूला बनवण्यासाठी एकूण किती कापड लागेल असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं गेल्या कित्येक दिवसांपासून राबतोय. लक्ष द्या. आता हा प्रश्न कसा सोडवायचा सर? प्रश्नामध्ये 7 मीटर तळाची त्रिज्या आणि 24 मीटर उंची असलेल्या शंकूचं हे वर्णन. प्रथमतः शंकूची, लक्ष द्या, शंकूची तिरकस उंची काढू. आता ही कशी काढायची सर? तर त्याचं एक सूत्र आहे, जसं की linear height is equal to in the root r square plus h square. म्हणजे शंकूची तिरकस उंची काढण्यासाठीचं सूत्र बराबर वर्गमुळात आर वर्ग अधिक एच वर्ग. आता या शंकूची त्रिज्या प्रश्नामध्ये दर्शवली 7, सातचा वर्ग करायचा. या शंकूची उंची दर्शवली 24, सर 24चा वर्ग करायचा. पुढे लक्ष द्या. सातचा वर्ग 49, 24चा वर्ग 576, याची वर्गमुळामध्ये बेरीज किती? 625 आणि 625चं वर्गमूळ 25. ही झाली त्या शंकूची तिरकस उंची. हे सगळे माप मीटरमध्ये आहे. आता पुढे लक्ष द्या. आता काय म्हणते की या शंक्वाकृती तंबूला बनवण्यासाठी, लक्षात घ्या, एकूण किती कापड लागेल. म्हणजे इथं काय काढायचं? शंकूचं घनफळ, एकूण पृष्ठफळ का शंकूचं वक्र पृष्ठफळ? हा इथं तीन रस्ते, मग कोण्या रस्त्याने जायचं हा एक प्रश्न तुमच्या मनामध्ये पडलेला. इथं लेकरांनो आम्हाला काढायचं शंकूचं वक्र पृष्ठफळ.
हे कळावं बस, बाकी काय नाही. आणि शंकूचं वक्र पृष्ठफळ काढण्यासाठीचं सूत्र पाय आर एल, लक्षात घ्या. या पायची किंमत 22 सप्तमांश असते हे तुम्हा आम्हा सर्वांना माहीत आहे. आर म्हणजे रेडियस, हे रेडियस म्हणजे त्रिज्या, प्रश्नामध्ये 7 दर्शवली. आणि एल म्हणजे लिनियर हाईट, तिरकस अर्थात उंची किती 25 मीटर प्राप्त झाली, ती इथं मांडायची. इथं लेकरांनो लक्षात येत असावं, 7ला 7 कटले सर, 22 गुणीला 25. आता पुढे चला, हा गुणाकार करायचा सर. 25 दोन्ही 50, 0 हातचे आले 5, 25 दोन्ही 50 आणि 5 55 चौरस मीटर एवढं कापड लागेल. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, याच्यासाठी की मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील गोरगरीब लेकरांना घडवण्याचं माऊलीच्या कृपेने, माऊलीनं निमित्त केल्यामुळं कार्य करत आहेत. लक्ष द्या. वाघ सरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनत नाही, लक्ष द्या. गणिताला सरावाशिवाय उपाय नाही. ब्रह्मदेव जरी आला तरी तोही सांगेल की बापू सराव कर. सर काऊन जमेनो, सराव करा. Practice make man perfect. लक्षात घ्या. पाण्याचा पडणारा एखादा थेंब दगडाला छेद निर्माण करतो, त्याचं कारण पाण्याचा थेंब दगडापेक्षा महाबलवान आहे असं होईल का त्याचं कारण? नाही सर. त्याचं कारण आहे त्या पडणाऱ्या थेंबातील सातत्य. लक्षात घ्या. अशक्य ते गोष्टी लक्षात घ्या. तुकाराम महाराज म्हणतात अशक्य गोष्टी शक्य करण्याचं साधन म्हणजे सायास. अशक्य ते शक्य करिता सायास, कारण अभ्यास. तुकाराम. सततम सततम प्रयास करा. लक्षात घ्या. तुम्ही चक्रवर्ती झाल्याशिवाय, यशाचे धुरंधर झाल्याशिवाय, आनंद साम्राज्याचे चक्रवर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. लेकरांनो, आम्ही ग्रुपमध्ये असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सोपा बनावा, गणिताबद्दल तुमच्या मनामध्ये असलेली भीती पळून जावी या भावनेपोटी आणि गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही कळकळीची भावना आणि त्यांच्या यशाच्या कळकळीनं हा ग्रुप अभ्यासली जाणारी ग्रुपमधली ही सर्व प्रश्न तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासले जातील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. मला काय भाषण देऊन निवडणुकीला उभं राहायचं नाही लेकरांनो, खरोखर तुमच्या कल्याणासाठी हे बोलतो, लक्षात घ्या.
कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. शंकू ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.